हॅलो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज मी घेतलं होतं शंकरपाळे बनवायला. मग आज मी 1 किलो मैद्याचे शंकरपाळे बनवले. त्यासाठी मी साहित्य घेतलं होतं. 1 किलो मैदा, तो व्यवस्थित चाळून व्यवस्थित चाळणीने एका ताटामध्ये ओतून घेतला आणि 1 किलोला पाव किलो साखर घेतली मी इथे. ती मिक्सरला वाटून घेतली आणि अशी एकत्र करून घेतली व्यवस्थितरित्या. बरोबर पाव किलो मी 1 किलोला साखर वापरली इथे. आणि अशी व्यवस्थित मित्रांनो मिक्स करून घ्यायची. साखर आणि मैदा एकजीव झालं पाहिजे. आणि त्यानंतर मी एका साईडला गॅसवरती फ्रीजमधलं तूप होतं थोडंसं घट्ट झालेलं, म्हणून ते हलकंसं गरम केलं तूप. आणि इथे पाहू शकता तूप आपल्याला एकदम कोमट घ्यायचं, जास्त कडकड नाही घ्यायचं आहे. मग मी गरम ते हलकंसं गरम झालेलं तूप घेतलं आणि ते या बघा मी बोट बुडवून बघितलं आहे म्हणजे किती नॉर्मल असेल. आणि ते आता मी या साखर आणि मैदा मिक्स केलेल्या पिठामध्ये ओतत आहे. आणि असं हलक्याशा रीतीनं आपल्याला असं चुरून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे पीठ आणि तूप. असं हळूहळू व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं. मग मी पूर्ण तूप जवळजवळ 1 वाटी तूप घेतलेलं आहे मी 1 किलोला. मग 1 किलोला 1 वाटी तूप घ्यायचं आहे मित्रांनो, परफेक्ट असं माप आहे. आणि मग ते कोमट झालेलं असं पूर्ण टाकून पिठाला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पूर्ण असं चुरून अगोदर, आणि नंतर मग लास्टला पाणी घालून मळायचं आहे आपल्याला. आता बघा मी कशी मळते तशा पद्धतीनं हलकं हलकं मळून घ्यायचं आहे. आता हे तूप आणि पिठी साखर आणि मैदा हेच अगोदर व्यवस्थित हातावरती मिक्स करून घ्यायचं असं अशा पद्धतीनं बघा मी केलं तर तशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं एकदम. पूर्ण गुठळ्या आपल्याला तुपाच्या झालेल्या फोडायच्या आहेत, असं हातावरती चुरून घ्यायचं.
तर ते वरती सेकंद होत आहेत ना, ते सेकंद आहेत.
आता इथे आपलं अशा पद्धतीनं बघा गाठी फोडल्यानंतर दिसते पीठ.
इकडे त्याचा नंबर आला मग मिनिट.
असं खालून वरून पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून साखर पूर्ण मैद्यामध्ये मिसळली गेली पाहिजे. आणि नंतर मित्रांनो बघा मग थोडंसं असा मुटका झाला पाहिजे पिठाचा, असं एकदम एकजीव असं करून घ्यायचं.
नीट पकडते तशी नुसती शूटिंग घ्यायची, इतका कंटाळा आल्यासारखं असं नीट वरतून पकड वरतून.
थोडा वेळ लागतो मित्रांनो, पण व्यवस्थित आपण करून घेतलं म्हणजे आपले शंकरपाळे हे खूप खुसखुशीत आणि मस्त टेस्टी लागतात, एकदम बिस्किटापेक्षा भारी लागतात.
मग लोक आपले व्हिडिओ बघणार नाही ना, मग ते ह्यांच्यात काय नसतं तसं करूनच मोबाईल. मी ते म्यूट करणार आहे नंतर, एडिट करते मी, तू नको काळजी. म्यूट करता येतं त्यात, एडिटरचा ॲप आहे त्यात, मग तो व्हिडिओला व्हिडिओ जोडून मी म्यूट करते.
हे बघा आता हे माझं तूप मिक्स करून झालेलं आहे ऑलमोस्ट सगळं मैद्यामध्ये.
हा, तू नको टेन्शन. तू व्हिडिओ नीट घे ग, असं नीट मोबाईल पकड की ग दोन हातात.
हलक्या हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं.
त्रास देऊ नकोस. त्रास देते.
दिवाळी आली मग म्हटलं 1 किलोचे शंकरपाळे लागतील, कारण आमच्या श्रेयालाही खूप आवडतात शंकरपाळे आणि सगळ्यालाच आवडतात घरात पण.
मला नाही घ्यायचा मग व्हिडिओ.
म्हटलं 1 किलोचे करता येतील. असं मी व्यवस्थितरित्या मिक्स करून घेतलं मित्रांनो, तूप, मैदा आणि पिठी साखर असं. काल तिळाच्या करंज्या बनवल्या होत्या, त्या पण खूप छान झाल्या होत्या. आणि आज आपलं शंकरपाळे मी बनवले, आता उद्या बघूया चिवडा बनवता येईल.
बरोबर.
मग हे असं मिक्स करून झाल्यानंतर त्याला थोडंसं पाणी टाकायचं मित्रांनो आणि असा गोळा बनवून घ्यायचा हलक्या हलक्या हाताने, जसा मी मळला आहे व्हिडिओमध्ये तसा.
चालू केलं.
मी नको असं दाखवतो, मी नको.
हे बघा आपलं शंकरपाळ्याचं पीठ आता तयार झालं आहे एकदम मस्त. जरा हाताला चिकटतं तर थोडंसं तुपाचा हात घेतला तरी चालतो. आणि एकदम पाणी नाही घालायचं मित्रांनो, हलका हलका हा पाण्याचा शिंतोडा टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. बघा मी हलकं हलकं पाणी टाकून आपला शंकरपाळ्याचं पीठ असं मळून घेतलं, कारण खूप मस्त मित्रांनो लेअर पडतात.
ते
असं पीठ आपल्याला जे दिसतंय ना ते लेअर पडतात नंतर फ्राय केल्यानंतर शंकरपाळी. मग मी असा मस्त व्यवस्थित तुपाचा हात लावून पिठाचा गोळा मळून घेतला. जास्त त्याला चुरून पण नाही घ्यायचे आपल्याला गव्हाच्या पिठाच्या कणकीसारखं, हलक्या हातानेच शंकरपाळ्याचं पीठ हे कधी पण मळायचं. आणि तोपर्यंत मी गॅसवर तेल तापायला ठेवणार होते आणि मग मी तेल घेतलं आणि तापायला ठेवलं गॅसवरती. आता इथे बघू शकता पीठ मळून झालं माझं आणि असे गोळे बनवून घ्यायचे मित्रांनो.
माझा हात दाखव ना थोडा.
अशा पद्धतीचे गोळे बनवून घ्यायचेत आपल्याला.
थोडं असं असं दाखव.
माझे हे बघा एवढे गोळे झालेत 1 किलोचे. आणि 1 किलोचे शंकरपाळे 4-5 माणसाला भरपूर होतात दिवाळीमध्ये.
बस करा बंद.
आणि अशा पद्धतीनं जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा पद्धतीनं आपल्याला शंकरपाळ्याची चपाती लाटून घ्यायची आहे. आणि मी मोठे मोठे शंकरपाळे पाडलेत मित्रांनो, कारण मला विकतच्यासारखे मोठे मोठेच खायला आवडतात शंकरपाळे, म्हणून मी जास्त लहान लहान करत नाही बसले.
हो, चांगले शेप निघतोय. शंकरपाळे.
हे बघा आता मी अशा पद्धतीनं शंकरपाळे कापले.
आणि असे आडवे रेघा वळून कट करून घेतले.
मग ह्याला फ्राय करणार ना मम्मा ह्या तेलात?
बघा किती भारी दिसत आहेत तळायच्या अगोदरच. आणि तेल भरपूर टाकायचं कधी पण कढईमध्ये मित्रांनो. आता बघू शकता तुम्ही माझं कढईमध्ये किती मोठं तेल आहे, कारण माझे शंकरपाळे काहीच तेल पेले नाहीत मित्रांनो, एवढे मस्त झालेत ना शंकरपाळे.
एवढं ते व्हिडिओ दाखव व्यवस्थित, व्यवस्थित दाखव व्हिडिओ.
आता बघा
तेल दाखव गरम केलेलं.
मम्मा, मी ह्याला काढू?
एवढं मोठं तेल टाकून ठेवलं होतं मी. आणि फास्ट गॅस ठेवायचा कधी पण
मम्मा, ह्याला काढू मी?
नको नको, जावा.
शंकरपाळ्याला. जेवढा फास्ट आपण गॅस ठेवू तेवढे चांगले शंकरपाळे होतात आपले आणि फ्राय होत. बघा किती छान झाले ते शंकरपाळे. आणि झाले आपले इथे शंकरपाळे करून मित्रांनो. अशा पद्धतीनं मित्रांनो शंकरपाळे मग फ्राय केले. बघा किती छान कलर पण आलाय आणि फुगलेत पण आपले शंकरपाळे मस्त.
गरम आहे, खूप खूप गरम आहे, थांब.
मग एक एक करत असेच गोळ्यांचे शंकरपाळे बनवून घेतले आणि असा कलर आलाय बघा मित्रांनो. आणि टम फुगले होते एकदम. मी दरवर्षी विकतचेच घेते, पण यावर्षी म्हटलं बघूया आपण बनवून, तर खरोखरच खूप छान बनतात आणि विकतचे महागही असतात आणि टेस्टही आपल्या घरच्यासारखी नसते. खूप छान असं मस्त तुपातले शंकरपाळे होतात मित्रांनो. तूप फक्त मी पीठ मळतानाच घेतले, नंतर आपल्याला फक्त तळताना तेल घ्यायचं आहे.
गाडी गाडी दिसतंय.
याच्यामध्ये सोडा किंवा काहीच टाकलं नाही मित्रांनो. एवढे छान खुसखुशीत शंकरपाळे बघा तुमच्यासमोर सगळी कृती केलेली आहे. एकदम मस्त असे शंकरपाळे होतात आपले. आणि आता मी ह्याला कट करून घेते व्यवस्थित. असे कट करून घ्यायचेत मित्रांनो. आणि आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की जास्त पातळही नाही आणि जाडही नाही झाले पाहिजे. बघू शकता तुम्ही असे मग एक एक पोळीचे शंकरपाळे मी तळून घेतले.
करा बंद.
श्रेया व्हिडिओ काढत होती त्यामुळे थोडा कॅमेरा हलत होता. आणि बघा लास्टला एवढे शंकरपाळे मी बनवले आपले, त्याचे एवढे झाले.
मी नाही.
आणि ह्या लास्टचा घाणा होता मित्रांनो. एकदम मस्त असे शंकरपाळे होतात. नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुमचे शंकरपाळे कसे झाले ते. अशा पद्धतीनं मोजमाप करून तुम्ही जर शंकरपाळे केले तर नक्की छान होतात, मस्त बनतात, खुसखुशीत, कुरकुरीत आणि चविष्ट होतात. जास्त गोडही नाही आणि फिक्केही नाही. बिस्किटसुद्धा भारी लागत नाही याच्यापुढे, एवढे खास आपले शंकरपाळे बिस्किटापेक्षा भारी होतात.
थांब, मी फोडून थांबा, हे लय खटकले.
आता हे गरम होतं आणि हे बघा किती छान लेअर पडलेले आहेत.
गरम बघा बघा बघा, हे फुटले.
आणि श्रेयाचं मध्ये मध्ये चालू होतं, पोहतंय पोहतंय हाताला, म्हणून म्हटली मला फोडून दाखवायचे. म्हटलं दाखव बाई फोडून तू कॅमेऱ्यात. आणि मग मी इथे लास्टचा घाणा तळत होते.
आणि आपले तळून झालेले आहे तिथे ऑलमोस्ट.
कसं कसं
श्रेयाला म्हटलं कसे झालेत गं, तर श्रेया अशी करत होती बघा. मग मस्त असे शंकरपाळे झाले. बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आजच्या शंकरपाळ्याची कृती व्यवस्थितरित्या मी सांगितलेली आहे. मी जसं जसं बनवलं आहे तसं काही जास्त सामान न वापरता कमी तेल पिलेले, काहीच तेल पिले नाहीत मित्रांनो शंकरपाळे. बघा हा लास्टचा घाणा आहे आणि पहिल्या घाण्याच्या वेळेस जेवढं तेल टाकलं होतं तेच तेल आहे. कसलेच ऑइली ते शंकरपाळे होत नाहीत आणि एकदम मस्त झटपट आणि काहीच बघू शकता किचनवरतीही काहीच राडा झाला नाही माझा. जवळजवळ मला कमीत कमी पूर्ण रेसिपी व्हायला पाऊण तास लागला मित्रांनो. पाऊण तासामध्ये मी 1 किलोचे शंकरपाळे पीठ मळण्यापासून ते फ्राय करण्यापर्यंत रेडी केले मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच तुमच्यासाठी नवनवीन छान छान रेसिपीज घेऊन येत जाईल. एक लाईक केल्यानंतर जरा बरं वाटतं की अरे सगळ्यांना आपले व्हिडिओ आवडत आहेत, म्हणून मग दुसरा व्हिडिओ टाकताना प्रोत्साहन मिळतं.
खूप गरम होतं बाबा आज.
यासाठीच फक्त लाईक मागत असतो आम्ही सगळेजण.
गोल फिरवूनच्या.
तर सगळेजण सपोर्ट करा आपल्या चॅनलला. बघा आता इथं शंकरपाळे किती मस्त झालेत. आणि मी मित्रांनो थोडंसं लालसरच ठेवते, मला जास्त ते पांढरे पांढरे नाहीत आवडत. फ्राय होतात, असं नाही की कच्चे राहतात पांढरे, पण मला ना जरा लालसरच कलर आवडतो. कारण विकतच्याचा कलर पण बघा ना जरा
गेलते आहे ना
हां,
पूर्ण पांढरा नसतो, लालसरच असतो. मग अशा पद्धतीनं मी शंकरपाळे लास्टचा गाणा पण तळून काढला.
करा तिळाच्या कर.
आणि इकडे बघू शकता जास्त काही तेल वगैरे आपले शंकरपाळे पेले नाहीत.
तर गरम
असे कमी वेळेत कमी साहित्यामध्ये आपल्याला 1 किलोचे शंकरपाळे पाऊण तासामध्ये मी बनवलेले आहेत मित्रांनो. बघा तेल पण तसे. फक्त एक टिप सांगते मित्रांनो, गॅस फास्ट ठेवायचा आहे आपल्याला शंकरपाळे बनवताना सुरुवातीलाही आणि नंतर लास्टला वाटलंच आपल्याला घाणा काढायचा आहे शंकरपाळे फ्राय करून झाले तेव्हा 2 सेकंद कमी करा, परफेक्ट असे.
शंकरपाळी रेडी आहे.